नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण म्हणतो ना की दरवर्षी जशी पंढरीची वारी जात असते तशी नाट्य पंढरीची वारी जात असते जेव्हा आपण येतो I N टीच्या एकांकिका स्पर्धांकरता. आणि यंदाचं वर्ष हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि आज इथं चर्चगेटला फायनल अंतिम फेरी आहे एकांकिका स्पर्धांची आणि या स्पर्धेचं परीक्षण करणारे सुप्रसिद्ध दिग्दर्शक लेखक भालचंद्र कुबल इथं आहेत. नमस्कार कुबल सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
आणि मला जाणून घ्यायचंय, पन्नासावं वर्ष आहे, तुम्ही परीक्षक म्हणून इथे कामगिरी करत आहात आणि प्राथमिक फेरी तुम्ही बघितलेली आहे आणि आता आज अंतिम फेरीतले परफॉर्मन्स आहेत.
नमस्कार.
यंदाच्या वर्षीची ऊर्जा नेमकी काय सांगता येईल?
अ, खूप छान अ, प्रश्न आहे. पहिली गोष्ट म्हणजे आधी एकतर I N टीला मी दुसऱ्यांदा परीक्षक म्हणून आहे आणि खरोखर I N टीचे आभार, कारण पन्नासाव्या वर्षात आम्हाला परीक्षक म्हणून इथे अ, पाचारण केलेलं आहे.
हम्म. हम्म.
अ, एक दहा बारा वर्षापूर्वी देखील मी परीक्षक होतो.
हम्म.
त्याच्याही अगोदर आणखीन एक गेली तीस वर्ष मी I N T बघतोय.
बरोबर.
अ, जी ऊर्जा आम्ही इथे आणून सोडलेली आहे तीच ऊर्जा आज आम्ही घेऊन चाललो आहोत.
हा. <laughs> वा.
म्हणजे त्या ऊर्जेचं पुढे आमच्या कार्यक्षेत्राला फार उपयोग होईल असं मला तरी निदान वाटतं.
हम्म. हम्म.
ह्या तरुण पिढीबरोबर काम करताना, त्यांचं जजिंग करताना, त्यांच्या संदर्भात वेगवेगळे <clears throat> decisions, निर्णय घेताना आम्ही देखील तेवढेच तरुण होत चाललेलो आहोत, याबद्दल शंका नाही.
<laughs> हम्म.
स्पर्धेबद्दल सांगायचं झालं तर खरंच म्हणजे ही स्पर्धा ही अकॅडमिक इयर्सची म्हणजे आंतरमहाविद्यालयीनाची ही पहिली स्पर्धा असते आणि जशी पंचवीस किंवा सव्वीस जानेवारीला सवाई होती ती शेवटची असते.
हम्म. बरोबर.
या एकांकिका स्पर्धेने म्हणजे ह्या आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धेने ह्या संपूर्ण वर्षाची सुरुवात होते आणि त्या सुरुवातीलाच जर अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर एकांकिका आपल्या नाट्यरसिकांना बघायला मिळाल्या तर त्यासारखी ही पर्वणी नसते.
वा.
त्यामुळे तुम्ही मगाशी नाट्य पंढरी हा जो शब्द वापरलात ना, तो खरोखर या म्हणजे या संपूर्ण महोत्सवाला लागू पडतो.
हम्म. <laughs> बरोबर.
ऊर्जा जी आहे त्या ऊर्जेबाबत म्हणजे काही बोलण्याचं म्हणजे त्याबद्दल ती ऊर्जा डिस्क्राईब कशी करायची ना हेच आम्हाला खरा प्रश्न आहे.
<laughs> बरोबर.
म्हणजे ती ऊर्जा जर मोजता आली असती मानवी ऊर्जा तर म्हणजे आम्हाला खरंच आनंद झाला असता.
<laughs> हम्म.
म्हणजे आमची ही ऊर्जा आम्ही एक पाच किलो घेऊन चाललेलो आहोत, दहा सेंटीमीटर घेऊन चाललेलो आहोत किंवा पंचवीस लिटर घेऊन चाललेलो आहोत.
<laughs> हम्म.
ह्या ऊर्जेला माप नाही खरं तर.
खरंय.
आणि ही ऊर्जा जी काय आहे ही अदृश्य ऊर्जा आम्हाला खरोखर म्हणजे याच्या पुढच्या आणखीन एक गेली पुढची आणखीन वर्ष, कित्येक वर्ष आम्हाला साथ देत राहील असं मला वाटतं.
हं. नक्कीच. आणि खरोखरच ही ऊर्जा साथ देत राहो ही सदिच्छा आपण अ, प्रेक्षकांना सांगूया, आपल्या व्ह्युअर्सना सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir, धन्यवाद.